वहिनी? अरे भरपूर आहे तो, काय कमी नाही. सर्व माझे तरुण सहकारी, सर्व ज्येष्ठ मंडळी, बंधू भगिनी आणि मित्रांनो, आपल्या सर्वांचा मी आभारी आहे की आज भाजपाच्या या सभेमध्ये आपण मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी सहभागी झालेला आहात. आणि मला खात्री आहे, ज्या ज्या वेळेस मी लोह्यामध्ये सभेसाठी मला निमंत्रित केलं आणि मी आलो, लोकांनी माझ्या विनंतीला नेहमी साथ दिलेली आहे, हे मला आवर्जून या ठिकाणी सांगितलं पाहिजे. आणि त्यामुळे मला खात्री आहे की गजानन सूर्यवंशी आणि टीम, ज्याला म्हणून टीम गजानन सूर्यवंशी, टीम गजानन सूर्यवंशी आपल्या सर्वांसहित आपल्या आशीर्वादाने प्रचंड मताधिक्याने लोहा नगरपालिका भाजपच्या ताब्यात 100% देणार आहे, याबद्दल माझ्या मनामध्ये तीळ मात्रही शंका नाही आहे. मित्र, हे तुमचं होम ग्राउंड आहे मला वाटतं. होम ग्राउंड म्हणजे तुमचं पिच तुमचं झालं नाही खेळायचं. होम ग्राउंडवर गजानन सूर्यवंशी आहेत. वर्षानुवर्षे या भागामध्ये लोकांनी त्यांना पाहिलंय, प्रेम केलंय, मोठं केलंय, निवडून दिलेलं आहे. आणि ज्या ज्या वेळेस गजाननच्या हातामध्ये सत्ता राहिली त्या त्या वेळेस त्यांनी आपल्या या प्रभागामध्ये काम करण्याकरता कधी काही कमी केली नाही. ही तुमच्या उपस्थितीत सांगून जाते की तुम्ही प्रचंड प्रमाणावर त्याच्यावर भरोसा करता, प्रेम करता आणि म्हणून त्यांच्यावर तुमच्या त्यांच्या नेतृत्वावर तुमचा प्रचंड विश्वास आहे. आणि मग अशा माणसाला काम करायची संधी दिली पाहिजे. जो माणूस आपल्या भागासाठी झटतो, काम करतो, तुमच्यामध्ये राहतो, तुमच्या प्रभागामध्ये निवडणूक लढवतो, अशा नेतृत्वाला आपण ताकद दिली नाही तर मग अजून कोणाला देणार? आपला अनुभव मागच्या काळात सुद्धा त्यांना ताकद दिली असताना त्यांनी काम भरपूर केलं. काम करायची इच्छा असताना सुद्धा त्यांना खाली ओढायचा प्रयत्न झाला, काम न करून देण्याचा प्रयत्न झाला, त्यांना मोकळीक न देण्याचा प्रयत्न झाला. पण शेवटी गजानन आहे, जेवढं होईल त्यांनी केलं. आणि आगामी काळात सुद्धा ते 5 वर्ष भाजपाच्या नेतृत्वामध्ये देवाभाऊंच्या आशीर्वादाने, आमच्या सर्वांच्या सहकार्याने लोहा शहराचा चेहरा मोहरा बदलल्याशिवाय राहणार नाही, ही गॅरंटी मी तुम्हाला मित्र हो या निमित्ताने मला मुद्दाम द्यायची आहे. बघा, एक चांगली सुरुवात आहे, या राज्याची एक चांगली सुरुवात आहे. बिहारचे रिझल्ट लागले, लोक म्हणत होते बिहारमध्ये भाजप येणार नाही, येणार नाही, मतं कमी मिळतील, लोक नाराज आहेत, हे आहे. या ठिकाणी नितीश कुमार आणि मोदी साहेब या दोघांच्या नेतृत्वाखाली भाजपाच्या युतीचं सरकार 200 पेक्षा जास्त जागा येऊन निवडून त्या ठिकाणी बिहारमध्ये आज राज्य करत आहे. कारभार आता नितीश कुमार पुन्हा राज्याचे मुख्यमंत्री झालेले आहेत. आज राज्यामध्ये ही निवडणूक घोषित झाल्यानंतर जवळपास 100 जागा बिनविरोध भाजपच्या निवडून आलेल्या आहेत, हे तुम्हाला मुद्दाम सांगितलं पाहिजे.
100 जागा या राज्यामध्ये 100 जागा आलेल्या आहेत आणि 3 नगराध्यक्ष सुद्धा बिनविरोध आलेले आहेत. खरं म्हणजे गजानन सुद्धा बिनविरोध येण्याच्या लायकीचाच माणूस आहे. समोरचा माणूस इकडूनच फोडून नेला, म्हणजे त्यांच्याकडे राष्ट्रवादीकडे उमेदवारच नव्हता. पण वाईट या गोष्टीचं वाटतंय की ज्या माणसाला आम्ही डोळे झाकून ताकद दिली, कर म्हटलं काम कर, अचानक तिकडे जातो काय? अरे त्याला आठवण मी करून देत होतो, तुझ्या पत्नीचं निधन झाल्यावर तिच्या अंत्यविधीला सुद्धा जाऊ देऊ नका अशा प्रकारचा पोलीस बंदोबस्त लावून टाकला होता की त्याला तिथे पोचू द्यायचा कार्यक्रम त्यांनी थांबवला होता. कसा बसा तो त्या आपल्या पत्नीच्या अंत्यविधीला कसा पोचला आहे तुम्हाला जास्त माहीत असेल. हे राजकारण आहे काही. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा त्यांनी तयार केला, गजानननी मदत करून सगळं तयार केला. तोही पुतळ्याचं राजकारण किती झालं हे माझ्यापेक्षा तुम्हाला जास्त माहिती. हे राजकारण आहे का? हे सगळी पद्धतीचे राजकारण, दर्जाहीन काम जे चालू आहे हे गावात तुम्हाला पटतंय का? पटतंय का? जे चुकीचं चाललंय, प्रत्येक घरात भांडणं लावायची, प्रत्येक गावामध्ये ग्रामपंचायत कटकटी करायच्या, सगळ्या गावात नाही ते धंदे करायचे आणि त्याला लोकांस वेठीस धरायचं, त्याला धमकवण्यात येतं. अशा प्रकारचं राजकारण तुमच्याकडे तुम्ही फार दिवस पाहिलेलं आहे. मला वाटतं ही वेळ आहे, लोह्याचं राजकारण स्वच्छ करायची वेळ आहे. ही स्वच्छ तुम्ही केलं तर गजाननला चांगलं काम करायला संधी मिळेल, फक्त मला एवढं सांगायचं. नाही तर एकाला निवडून द्यायचं, दुसऱ्याला पाडायचं, एक मत ह्याला द्यायचं, दुसरं मत त्याला द्यायचं, तिसरं मत तिसऱ्याला द्यायचं. काम कसं करेल माणूस? लोकशाहीमध्ये काम करण्याकरता माणसाला खूप मेहनत घ्यावी लागते. ताकद, लोकमत, लोक जनमत जर सोबत असलं काही प्रॉब्लेम नाही आहे. निर्णय घ्यायला पटापट निर्णय घेऊ शकतो माणूस. तुम्ही सांगितलेल्या गोष्टी करू शकतो. खूप काम आहेत लोह्यामध्ये करायचे, आगामी का केलेले पुढे कामं करायचे आहेत, पण काम करायला संधी दिल्याशिवाय माणूस काम कसं करणार? आणि म्हणून मुख्यमंत्री मुद्दाम येत आहेत 27 तारखेला गजाननचं आणि या टीमचं या ठिकाणी स्वागत करायला मुख्यमंत्री राज्यात स्वतः येत आहेत. भाजपची नगरपालिका आणा आणि जेवढा पैसा पाहिजे लोह्याच्या नगरपालिकेच्या माध्यमातून काम करण्याकरता देवाभाऊ देवेंद्र फडणवीसजी येत आहेत. विकसित देशाची कल्पना जी पंतप्रधान मोदींनी मांडलेली आहे, विकसित भारत 2047 पर्यंत देशातल्या कानाकोपऱ्यापर्यंत विकासाची गंगा पोचवण्याचा संकल्प मोदी साहेबांनी केलेला आहे. ज्या नेतृत्वाला प्रचंड ताकद जनमानसाची साथ मोदी साहेबांना आहे. देवाभाऊंनी निर्णय घेतला त्या कामामध्ये विकसित महाराष्ट्र. आणि आम्ही स्वतः सर्वांनी निर्णय घेतलेला, निर्धार केलेला आहे, विकसित महाराष्ट्रामध्ये विकसित नांदेड, विकसित लोहा हे सुद्धा वरच्या क्रमांकावर राहिलं पाहिजे, ही आमची भावना आहे. पण सर्व होत असताना अध्यक्ष आपलं आपलं करावं लागेल ना.
नको त्या भावनेच्या भरामध्ये आपण जाणार, इकडे तिकडे ओढाओढीमध्ये सगळं सत्यानाश करून टाकणार आणि 5 वर्ष वाट पाहिजे. मग 5 वर्ष कसंच गोंधळात जाणार, काही कामं होणार नाहीत. काम करणं महत्वाचं आहे, काम करून घेणं महत्वाचं आहे. नेतृत्वाला ताकद द्यावी लागेल. आणि तुम्हाला माझ्यापेक्षा मला सांगायची वेगळी गरज नाही की गजानन सूर्यवंशीचं नेतृत्व या जिल्ह्याला, या राज्यामध्ये नवीन पिढी जी आता पुढे येत आहे त्या नवीन पिढीमध्ये एक सक्षम नेतृत्व गजानन सूर्यवंशी नक्की 100% एकनाथ पवार, गजानन सूर्यवंशी ही सगळी मंडळी आणि कल्याण सूर्यवंशींचा आशीर्वाद, आशीर्वाद आहे ना पक्का आहे. आता ते सर्व आशीर्वाद द्यायच्याच भूमिकेमध्ये आहे आता, त्याच्यामुळे त्यांचा आशीर्वाद घ्यायसाठी मी त्यांना बोललो, म्हणलं या या आता आशीर्वाद द्या. म्हणलं जाऊ द्या, मागचं झालं गेलं सगळं संपून टाका आणि आशीर्वाद द्या आणि निवडून आणा. हे गाव तुम्ही लोकांनी सगळं सांभाळलेलं आहे, तर आता नवीन नेतृत्वाला ताकदीने तरुण माणसाला संधी द्या. बघा प्रामाणिकपणे काम करतायत ना, मी त्यांच्याबरोबर जाहीरपणे आलो म्हणजे चिंता करून मी तुमच्याकडे येतो. मुख्यमंत्र्यांना बोललो, ते म्हणलं लोह्याला येतो मी. पंकजा मुंडे म्हणले मी येते, मी ते येणारच आहे. म्हणजे मुख्यमंत्र्यांना मेसेज द्यायचा आहे, एक लोकांमध्ये संभ्रम दूर करायचा आहे की मी भाजपाच्या नगरपालिकेसाठी लोह्यामध्ये येतो आहे, हे सांगण्याकरता मुख्यमंत्री या ठिकाणी येत आहे. अजून काय पाहिजे संभ्रम? माझे मुख्यमंत्री, माझे मुख्यमंत्री, मुख्यमंत्री महाराष्ट्राचा आहे बाबा, पण शेवटी मुख्यमंत्र्यावर जबाबदारी या देश राज्याची आहे, पक्षाची पण आहे. आणि आम्ही त्यांच्याबरोबर प्रामाणिकपणे काम करत आहोत. आम्ही सर्व एकाच पक्षात आहोत. आता हल्ली नवीन पॅटर्न झाला आहे राजकारणात, तुमच्यापासून सुरुवात इकडून लोह्यापासून आहे. बाप एका पक्षामध्ये, पोरगी दुसऱ्या पक्षामध्ये, अजून तिसऱ्या पक्षामध्ये, म्हणजे 5 पक्षात 5 माणसं. मला काही कळलं नाही मग कसं करतात. आणि उद्या प्रचार करायची वेळ तर पाचीचा वेळ, या वार्डात वेगळा प्रचार, त्या वार्डात वेगळा प्रचार, तिकडे वेगळा प्रचार. ही पद्धत मला काय तुमची नवीन पॅटर्न आहे. म्हणजे लोह्याचा नवीन पॅटर्न आता राज्यामध्ये होऊ घातला आहे की 5 माणसं 5 पक्षात, सत्ता कोणाची येऊ आमचं सरशी, हे हाणून पाडा. आम्ही बिलकुल साथ देणार नाही, जाहीरपणे सांगतो. कोणी पाच पक्षात 5 माणसं ठेवली असतील अशा पद्धतीने राजकारण आम्ही आमच्या जिल्ह्यामध्ये खपून घेणार नाही. हा व्हिडिओ काढा आणि त्यांना दाखवा मी काय बोललोय. संध्याकाळी व्हिडिओ जाणारच आहे, लाईव्ह आहे, घेता घेता लाईव्ह आहे. लोह्याला हे पाहिजे. काय म्हणलो, पाणी घेता घेता म्हणलं तरी म्हणलं, घेता घेता म्हणलं असं पाणी पिता पिता म्हणलं, जाऊ दे त्याला काय करायचं ते.
म्हणजे सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की आपण जे करत आहोत मित्र, काही ते दर्जा तर ठेवा राजकारणाचा, विचाराचा करा, वैचारिक बोला. अशोक चव्हाण असे, अशोक चव्हाण तसे, मग बापाच्या नावावर राजकारण करतायत. अरे माझ्या बापाचं कर्तृत्व होतं म्हणून त्याची आम्ही आजही, माझ्या बापाचं कर्तृत्व होतं म्हणून आजही मी त्यांचं नाव कुठे बुडू देणार नाही. त्यांच्या नावावर पुढे सुद्धा त्यांची पुण्याई, त्यांनी केलेलं काम, जनमानसामध्ये असलेली प्रतिमा पुढे घेऊन शंकरराव चव्हाण अजरामर झाले, त्याच पद्धतीने आम्ही पुढे काम घेऊन या राज्याच्या भल्यासाठी, चांगल्या कामासाठी मी केलं. आता तुमचं कोणी काय झालं नाही ना, मी काय करू? मी दोषी आहे का त्याला? तुमची पुण्याई बापाची वापरू शकत नाही हा भाग वेगळा, मी काय करू त्याला? जाऊ द्या, सोडू द्या, ते जे बोलायचं ना आपल्याला. पण आमच्या बापाचं नाव घेणं इतपत कर्तृत्व त्यांचं होतं. आणि म्हणून मला फक्त या गोष्टीचा खुलासा करायचा आहे की आम्ही दर्जाहीन राजकारण करायचं नाही. तुम्ही काय बोलला म्हणून दुर्दैवाने मला उत्तर द्यावं लागत, मी ह्या विषयावर बोलणारच नव्हतो. मग तुम्ही काय वाटते रोज बोलायचं, रोज डेली चालू आहे, morning show, afternoon show, evening show, matinee show, रोज चालूच आहे कार्यक्रम. त्यामुळे अशा पद्धतीचं राजकारण हे आपल्याला या जिल्ह्यामध्ये, बाकी जिल्ह्यात बघा, ठीक आहे, विकासाच्या कामात एकोप आहे, काम करायची क्षमता आहे, धमक आहे, करतात लोक काम. पण यांचा फॉर्म्युला असं ठरलेला आहे, जेवढं आपण अशोक चव्हाणांच्या विरोधात बोलू तेवढे सर्व विरोधक आपल्या बरोबर येतील आणि मग विरोधकांचा प्रमुख मी आहे. हा कार्यक्रम आहे, दुसरा काहीच कार्यक्रम नाही आहे. आणि माझं नाव घेतल्याशिवाय कामही होत नाही. मुंबईला गेलो, साहेब अशोक चव्हाणासमोर मला काय करता येईना हो, जास्त पैसे द्या. अरे मी काय करतोय आहे तुम्ही माझं नाव तिथे मंत्रालयामध्ये 5 वेळा तर घेते बाबा, प्रत्येकाकडे घेते, अशोक चव्हाण, अशोक चव्हाण, अशोक चव्हाण. समोरच्या माणसाला खरंच अशोक चव्हाण एवढा त्रास देऊन आला, म्हणून काय त्रास दिला रे बाबा, कुठे? अरे आठवा ते दिवस ज्या वेळेस तुम्ही आमच्या दरवाजावर उभं राहत होता, वर्ष महिने महिने काय करा मला माहिती आहे सगळं. जाऊ द्या ते, जाऊ सोडून द्या. मी तो मला एवढं सांगायचं आहे की आता ही निवडणूक भाजपाच्या प्रतिष्ठेची निवडणूक आहे. देशात भाजप येत आहे, महाराष्ट्रात भाजप येत आहे, तर लोह्यात सुद्धा भाजप येणार की नाही? जोरात आहे. थांबा, हळू हळू हळू. त्यामुळे मला खात्री आहे की तुम्ही मंडळी हुशार आहात, सज्ञान आहात आणि तुम्ही मंडळीची खासियत आहे, मी पाहिलं, लोहा परिवर्तनवादी आहे, लोहा वैचारिक आहे, लोहा आपल्याला जे पटतं तेच करतं आणि लोहा लोहे को काटता है.
माझा डायलॉग नाही, शोलेमधला डायलॉग आहे. त्यामुळे लोहा लोहे को काटता है म्हणजे समोरून आला, आलं अंगावर आणि घेतलं. हा, एवढी ताकद तुमच्यामध्ये आहे आणि तुम्ही करून दाखवलं याच्या अगोदर सुद्धा, याची मला जाणीव आहे. फक्त कधी कधी गडबड करता, कधी कधी म्हणजे याला आता आमची एकनाथराव पवार सुरुवात चांगली होती, पण ते थोडक्यात राहून गेलं, ठीक, हरकत नाही. बाहेर हिंमत आहे ना, हिंमत आहे, बोलतायत, ताकद आहे आणि त्यामुळे असं नेतृत्व पाहिजे. आणि सगळ्यांना मी सांगतो, मिळून काम करा, रात्र वैऱ्याचे मिळून काम करा, एकोप्याने काम करा. याला फोड प्रत्येकाने गडी असा हुशार आहे, तुझ्या घरात काय विकनेस आहे, तुझं कोणाशी पटत नाही, कल्याणशी पटत नाही, मग कल्याणला फोडा, याच्या याची जमत नाही त्याला फोडा. आणि तुमचा आता तुम्ही व्यवस्थित झाला, व्यवस्थित लोक, देर आहे दुरुस्त आहे, तुम्ही देर आहे दुरुस्त आहे, तुम्ही वेळेवर आला, वेळेवर निर्णय घेतला. सगळ्यांनीच जर असा विचार केला की नाही, आता आमच्या भागातली जे मगाशी कल्याण म्हणा, आपले आमचे एकनाथराव पवार म्हणले की कीड लागलेली आमच्या इथे, सकाळ डाग लागला आमच्या सगळ्या, तुम्ही सांगितलं आम्हाला डाग पुसून काढायचा आहे आणि एक मोकळं राजकारण झालं पाहिजे. मला सांग, कमतरता काहीच कमतरता, पैशाची कमतरता नाही, योजनांची कमतरता नाही, काम करायची इच्छाशक्ती आहे, लोकांना कामाशी मतलब आहे. हो, रोज भांडण तंटे करा, कटकटी करा, रोज या वार्डात भांडण, त्या वार्डात भांडण, पोलीस स्टेशन, तहसीलदार, SDO आणि अमुक आणि तमुक, कंटाळा. मला म्हटलं, मला वाटत नाही असं राजकारण कुठं होत असेल. ठीक आहे, वैचारिक मतभेद असू शकतात, माझं तुमच्याशी पटत नाही असू शकतं, इलेक्शनच्या वेळेस आपली भूमिका म्हण, तुम्ही म्हणा, आम्ही म्हणू, सवाल म्हणा, एकाला घरातून उठून टाकायचं पूर्णपणे, हा कार्यक्रम आपल्या संस्कृतीला शोभणार आहे का? आपण माझं वाईट केलंय का? काहीच ठीक पटत नाही काही गोष्टी, मान्य आहे मला. लोकशाहीमध्ये प्रत्येकाचेच विचार प्रत्येकाला पटतील असं हे गरजेचं नाही आहे, परंतु टोकाला एवढं राजकारण न्यायचं की ते घरदार उद्ध्वस्त करून टाकायचं, हा कार्यक्रम आपल्या जिल्ह्यामध्ये, विशेषतः तुमच्या भागामध्ये तुम्ही होऊ देऊ नका. ही शपथ मला तुम्हाला द्यायची आहे मित्रो, शपथ द्यायची आहे. अशा पद्धतीने राजकारण, गलिच्छ राजकारण करायचंच नाही. आम्ही चांगल्या कामासाठी, आणि मी तुला खात्री देतो, मी आलेलो यासाठी सांगायला, गजानन भाऊ तुम्ही काम करा, मी तुमच्या बरोबर ताकदीने तुमच्या बरोबर राहणार आहे, राहिलेलो पण आहे, राहिलेलो आहे, पुढे राहणार आहे. जनतेचं प्रेम कमवा, जनतेचा तुम्हाला सपोर्ट आहे म्हणून एवढी माणसं येत नाही. इलेक्शनच्या काळात अजिबात तोंड दाखवत नाही, तुम्ही आला का असं बघतो दुसरीकडे, पण तुमच्याकडे लोक आली, तुम्हाला भेटायला आली, तुम्हाला बोलायला आली, तुमचं ऐकायला आली, जनमानस आहे ना आपल्याकडे, ते टिकवा, ते शेवटपर्यंत टिकवा. नाही तर हा माझ्या समाजाचा, तो माझ्या जातीचा, तो माझ्या गटाचा, तो माझ्या भागातला, तो इकडचा आहे, तो त्या तिकडचा आहे, या भानगडीत गेला तर एक मत याला, एक मत त्याला, तिसरं मत तिसऱ्याला, खेळ खंडोबा तुमच्या गावाचा होऊन जाईल. मला मुद्दाम सांगायचं मला, ज्या अर्थी मी बोलतो ना जबाबदारीने बोलतो, मताची फाटाफूट होऊ देऊ नका. तिन्हीच्या तिन्ही मत, आता कोणाला लक्षात 7 अ आणि ब आणि क काय लक्षात राहत नाही, तिन्हीकडे कमळ बघा दबाव संपला, विषय संपला, काय बघायची गरज नाही.
तिन्हीकडे कमळ बघा, किती उमेदवार या वार्डात, 4 3 का 4 नाव घेतो, 3. त्यामुळे दोन्ही प्रभाग आहेत, दोन्ही मिळून चार प्रभाग आणि अध्यक्षाचा उमेदवार. त्यामुळे तुम्हाला लक्षात अ ब काय लक्षात राहणार नाही. मशीन बघा, 3 ठिकाणी कमळ बघा, कमळा बटनचा विषय संपला, काही जास्ती पाहिजे गरज नाही. त्यामुळे अतिशय सोपं काम आहे मित्रांनो. आज मुद्दाम मी आलो, 27 तारखेला पुन्हा यायचं. मुख्यमंत्री आहेत, पंकजाताई मुंडे आहेत, मी आहे, पालकमंत्री आहे. एक मोठी प्रचंड जाहीर सभा, आपण सर्वांनी सहभागी झालं पाहिजे आणि आपले विषय देवासमोर मांडा. साहेब, आम्हाला या गावामध्ये काय पाहिजे? आम्हाला बाजार पाहिजे, मार्केटसाठी वेगळी जागा पाहिजे, बैल बाजारासाठी जागा वेगळी पाहिजे, भाजीपाला मार्केटसाठी जागा वेगळी पाहिजे, ऑप्शन करण्याकरता जागा वेगळी पाहिजे, पाणी पुरवठा योजनेचा मगाशी आपण उल्लेख केला. 5 वर्षाचा मी म्हणेन तुमचा टाइम टेबल असा करा की 5 वर्षाचा कालबद्ध कार्यक्रम करा. लोक म्हणतात तेच त्याच गोष्टी त्याच गोष्टी, तुम्ही सांगायचं तरी होऊ द्यायच्या नाही, हे चाललं मग काय करणार? 5 वर्ष उद्योग करणारच आहे, तुम्ही सांगायचं नाही होऊ द्यायचं नाही, असाच कार्यक्रम. त्यापेक्षा डायरेक्ट मुख्यमंत्र्याकडे जाऊन त्याला सांगू, साहेब आमची ही सगळी अपेक्षा 5 वर्षाची आहे. बोला भाषणामध्ये, 5 वर्षामध्ये लोह्याच्या हेही कामं करायची आहेत आणि तुमचा आशीर्वाद आमच्या मागे ठेवा. आणि प्रामाणिकपणे भाजपची ताकद आपल्या जिल्ह्यामध्ये वाढ पहिल्यापेक्षा, पहिल्या आपल्या भाजपचे 3च आमदार होते, आज 5 आमदार भाजपचे या जिल्ह्यामध्ये लोकांनी निवडून दिलेले आहेत. ही परंपरा या जिल्ह्यामध्ये पुढच्या वेळेस याच्यापेक्षा जास्त उच्चांक आपल्याला गाठता आला पाहिजे. ही नगरपालिका कमळाच्या चिन्हावर आपल्याला आणली पाहिजे. आणि बघा, सांगा, बैठका लावा, निर्णय घ्या, मुख्यमंत्र्यांकडे जाऊ आणि मागणी करू आपण, पैशाची कमतरता राहणार नाही. त्यामुळे मताची फाटाफूट अजिबात करू देऊ नका. तुमच्याकडे येतील, भांडणं लावतील, धमक्या देतील, पोलीस स्टेशनची धमकी, तहसीलदारची धमकी, SDOची धमकी, COची धमकी. मी पाहतो आज देशामध्ये आंतरराष्ट्रीय तुम्ही रोज पाहता, अरे जनतेने कारभार जर हाती घेतला तर एखाद्या देशाच्या बाहेर, नेपाळला पाहिलं, श्रीलंकेमध्ये पाहिलं, पाकिस्तानमध्ये अनेक वेळा बघितलं, देशाची सत्ता सुद्धा उलथवण्याकरता जनता मागे पुढे पाहत नाही, हे आपण अनुभवलेलं आहे. पहा ना काय काय, शेवटी जनतेचा अंत पाहू नका, हे मागच्या काळामध्ये आपण अनुभवलेलं आहे. आणि त्यामुळे एक सक्षम नेतृत्व, मोदी साहेबांचं सक्षम नेतृत्व ज्या ठिकाणी या देशाला मिळतंय, राज्याला मिळतंय, देवाभाऊ करतायत, त्या कमतरता नाहीच आहे. तुम्ही मागायचं आणि करून घ्यायचं. आता मला सांगा, आमच्या लाडक्या बहिणींना चालू आहेत की नाही पैसे? हातवरकर चालू आहेत की नाही? थांबले का पैसे? नाही ना. लोक म्हणत होते इलेक्शन संपलं की बंद होणार, निवडणुकीपुरती योजना आणली आहे, निवडणुकीसाठी पैसे देण्याकरता योजना आणली आहे. थांबलं का? आजही थांबलेली नाही. अजूनही महिलांना पैसे मिळतात की नाही? मिळतात. 30,000 कोटी रुपयाच्या मोठ्या निर्णय शासनाने घेतला की एवढा अतिवृष्टी झाली, नुकसान झालं, ते पैसे. घरकुलं 20 लाख घरकुलं महाराष्ट्राला मंजूर झाली, 20 लाख घरकुलं.
गावागावामध्ये वेटिंग लिस्ट होती, एका घर महिन्याला किंवा वर्षाला एका दोन घर यायची. आज महाराष्ट्राच्या वाट्याला 20 लाख घरं, प्रत्येक जिल्ह्याची वेटिंग लिस्ट जवळपास संपलेली आहे. 20 लाख घरकुलं राज्यामध्ये, आपल्या गाव, आपल्या जिल्ह्यामध्ये आले आणि 20 लाख राज्यात आले, त्याचा मोठा हिस्सा नांदेडला पण आलेला आहे. त्यामुळे नैसर्गिक आपत्ती एकीकडे आहे, अनेक विषय आहेत, अनेक वेळा खूप पुढे जावं लागतं, रेटून न्यावं लागतं. पण मुख्यमंत्र्यांनी कधी विचार केला नाही की बाबा ह्या गोष्टीला आता पैसे नसले तरी आपण निर्णय घेऊन तो पैसे येत राहतात, तिजोरी भरत राहते. पैसे दिले, कामं मार्गी लावली, हायवे प्रचंड हे कोणी केले? गडकरी साहेबांनी केलं ना. ही सगळी जी कामं झाली नितीन गडकरींच्या काळात झाली आणि मी सुद्धा पैसा भरपूर सार्वजनिक बांधकाम विभागाचा असताना दिलेला आहे आपल्या सगळ्या जिल्ह्यामध्ये. यादी आहे माझ्याकडे, सांगायची गरज नाही. खोटं बोलायचं काय करणार? आम्हाला खोटं बोलून काय, खोटं बोलून मग मी एकदा काय शेवटचं काय येणं आहे का? पुढच्या वेळेस ज्यावेळेस येऊ, तुमच्या वार्डाचे सगळे प्रतिनिधी निवडून आल्यानंतर त्यांचा सत्कार करण्याकरता तुमच्या उपस्थितीमध्ये मला यायचं, हे मला मुद्दा भेटला सांगायचं. आणि त्यामुळे माझी अपेक्षा आहे की आपण आता दुसरा तिसरा विचार काही करणार नाही. आमच्या सूर्यवंशी, गजानन सूर्यवंशी आणि त्याची पूर्ण टीम ही आपल्याला निवडून द्यायची आहे. सगळे 21च्या 21 उमेदवार, 20 नगरसेवक आणि एक नगराध्यक्ष, हे सगळे कमळाचे निवडून. आणि बघा, मेजॉरिटी असली ना तर मग काही काम थांबत नाही, आपोआप कामं फटाफट होत जातात. निर्णय झाले की फटाफट शासनाकडे जायचं, पैसे घ्यायचे, काम मार्गी लावायचे. त्यामुळे तुम्हाला एवढंच अपील करायचं मित्र, मी प्रशासनाचा अनुभव अनेक वर्ष घेतलेला आहे. मला खात्री आहे की गजानन आहेत, सगळे लोक आहेत, खूप मेहनत घेतील आणि ही जागा आपल्या नगराध्यक्षासहित आपण निवडून द्याल. कमळावर बटन दाबा आणि लोह्याचं आगामी 5 वर्षाचं नियोजन आपण करा. आपण ठरवाल तो एजेंडा आम्हाला मान्य आहे, त्या पद्धतीने पुढे जाऊ आणि यशस्वी होऊया. जय हिंद, जय महाराष्ट्र.